Solapur जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यात करकंब गावामध्ये कृषिदूतांचे आगमन. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी संलग्न सद्गुरू कृषी महाविद्यालय मिरजगावचे कृषिदूत पंढरपूर तालुक्यातील करकंब गावामध्ये दाखल झाले आहेत. ग्रामीण कृषी कार्यानुभव व कृषी उद्योजकता कार्यक्रम अंतर्गत 10 आठवडे चालणाऱ्या या कार्यक्रमात विविध प्रकारच्या आधुनिक कृषी तंत्रज्ञानाची माहिती कृषिदूत देणार आहेत. या प्रसंगी कृषिदूतांचे स्वागत सरपंच शरद पांढरे, ग्रामसेवक डॉक्टर सतीश चव्हाण तसेच ग्रामपंचायत कर्मचारी, प्रगतशील शेतकरी व गावकऱ्यांनी केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे संस्थापक डॉक्टर शंकरराव नेवसे, संस्थेचे सर्व पदाधिकारी व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रामदास बिटे यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रम समन्वयक प्राध्यापक चांगदेव माने, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक शिवम यादव व इतर विशेषज्ञ यांचे मार्गदर्शन मिळाले. यावेळी कृषिदूत भोसले कन्हैया, सुपेकर सूरज, फुले अभिषेक, गायकवाड विश्वजित, भागवत शिवाजी, डोंगरे ज्योतिबा, जाधव सुनील उपस्थित होते. MK न्यूजने केलेला वार्तालाप.